CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
डॉक्टर सौ संध्या कोठारी यांच्या संभाव्य उमेदवारीचे महिला वर्गाकडून स्वागत. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवार असलेल्या डॉक्टर संध्या विजय कोठारी यांच्या संभाव्य उमेदवारीचे महिला वर्गाकडून स्वागत होत असताना दिसून येते. आमदार श्वेता महाले पाटील यांच्या नेतृत्वात Chikhli विधानसभा मतदारसंघाचा न भूतो न भविष्यती असा विकास झालाय. त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये संध्या कोठारी या देखील शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतात, अशी भावना महिला वर्गाद्वारे व्यक्त होते. शिवाय महिला नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर महिला वर्गांना असलेल्या समस्यांची त्यांना जाणीव असल्याने त्या समस्या लवकरात लवकर निकाली देखील काढू शकतात, अशी भावना अनेक महिला मतदारांनी व्यक्त केली. CCN news, Chikhli, Buldhana.
बिलकुल 101% द्यावं.
का दिलं पाहिजे?
कारण विजू भाऊ जे आहेत हे मुळातच म्हणजे BJPचे कार्यकर्ते आणि अनेक त्यांच्या म्हणजे बँका, ताई डॉक्टर आणि सर्वांना त्यांनी मदत केलेली आहे ताईंनी. आणि सर्वजण, सर्व महिला इथे असलेल्या आणि चिखलीतूनही बरेचसे लोक म्हणजे त्यांनी नगराध्यक्ष व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. आणि विजू भाऊची तर आहेच मदत, काही विषय नाही. आणि मनमिळाऊ स्वभाव विजू भाऊचा, ताईचा, आणि त्यांना बरेचशा पेशंटला मदत केलेली आहे ताईंनी. सर्वांशी म्हणजे चांगले वागलेले आहेत त्या, त्याच्यामुळे ताईला नगराध्यक्षपदाची त्या इच्छुक आहे. आणि याची पक्षाने म्हणजे त्यांना तिकीट द्यावं आणि त्यांना पुन्हा सेवेची संधी द्यावी Chikhli शहरामध्ये, असं आम्ही महिलाच्या वतीने मी सांगते, आवाहन करते.
मी अलका देवानंद लहाने या सगळ्या महिलांच्या वतीने आपणास विनंती करते की डॉक्टर सौ संध्याताई कोठारी ह्या नगर अध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि BJP पक्षाने त्यांना जसं तिकीट द्यावं, कारण की महिलांची जाण आणि त्यांनी केलेलं, त्यांचं उच्च शिक्षित आहेत त्या, परत त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी बऱ्याच गरजूंना पण मदत केलेली आहे. मागे आता आपलं शिबिरही झालेलं होतं स्तन कॅन्सर आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सरचं शिबिर त्यांनी घेतलेलं होतं. गरजू अशी जर व्यक्ती जर आपल्या नगराध्यक्ष झाल्या तर आपल्याला समजा त्याचा फायदाच होईल आणि जनजागृती होईल आणि याच्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही आपल्याला फायदा होईल. सगळ्या महिलांनाही त्याचा समजा महिलांनी सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे आणि बीजेपी पक्षांनाही त्यांच्याकडे इच्छा जी त्यांनी मांडली त्यांची इच्छा पूर्ण करायला पाहिजे. आम्ही त्यांच्या सर्वांच्या वतीने अशी अपेक्षा ठेवतो की बीजेपी पक्षांनी त्यांना तिकीट द्यायलाच पाहिजे म्हणून.